नमस्कार. समोर जे सुंदर मंदिर आपण बघताय ते मोहटा देवीचं मंदिर आहे आणि हे मंदिर महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मोहटा या गावी स्थित आहे. सुंदर असं मंदिर आहे हे. या मंदिराबद्दल सांगायचं ठरलं तर पाथर्डी तालुक्यातील मोहटा गावी या ठिकाणी ही माहूरगडची रेणुका माता यांचं ठाणं या ठिकाणी आहे. आपण ज्याला उपपीठ असं या ठिकाणी म्हणतो. महाराष्ट्रामध्ये साडेतीन पीठ आहे आणि टोटल एकूण शक्तिपीठ हे म्हणजे एकावन्न शक्तिपीठ आहे. त्यापैकी साडेतीन शक्तिपीठ हे महाराष्ट्रामध्ये आहे आणि साडेतीन शक्तिपीठ म्हणजे आपली कोल्हापूरची लक्ष्मी आई, तुळजा तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूरची रेणुका माता आणि अर्धपीठ म्हणजे वणीचे सप्तशृंगी देवी आणि त्यापैकी रेणुका माताचं पीठ हे उपपीठ म्हणजे ही मोहटा देवी आहे. आणि हे समोर आपण जो बघतात हा पूर्वी हा भाग दंडकारण्याचा म्हणून या ठिकाणी संबोधला जात होता आणि या देवीच्या आख्यायिका तुम्हाला सांगायची म्हणजे या ठिकाणी सांगितली जाते ती अशी आहे की माहूर आपल्या या मोहटा या गावचे भक्त होते आणि ते भक्त माहूरला जाऊन नियमित वारी करणं किंवा देवदर्शन करणं, परंतु ते भक्त नंतर वृद्ध झाल्यानंतर त्यांना खंत वाटू लागली की आपण आता देवीच्या दर्शनाला जाऊ शकत नाही. त्यामुळं त्यांनी देवीची प्रार्थना केली, आराधना केली आणि देवी त्यांच्या भ त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन ती या मोहटा देवीच्या गडावरती येऊन तो तांदळा या ठिकाणी स्थापित झालेला आहे. अश्विन शुद्ध एकादशीला हा तांदळा या ठिकाणी स्थापित झालेला आहे आणि तेव्हापासून या मंदिराला मोहटा देवी मोहटा या गावी स्थापित झाल्यामुळं या रेणुका मातेच्या या उपपीठाला मोहटा देवी मंदिर म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. मोहटा हे गाव या मोहटा डोंगराच्या कुशीत वसलेलं असून सुंदर असा हा परिसर आहे आणि या मोहटा देवीचं जे मंदिर आहे हे आता सुप्रसिद्ध झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि या ठिकाणी दसऱ्याच्या नवरात्र जे असते, नवरात्राच्या माळीमध्ये या ठिकाणी खूप अशी भाविकांची गर्दी असते आणि सध्याही मंगळवार, शुक्रवार आणि रविवार या आठवड्यातील या तीन दिवशी प्रामुख्याने जास्तीची गर्दी असते. सुंदर असं मंदिर आहे, सुंदर हा परिसर आहे आणि ही नवसाला पावणारी देवी म्हणून मोहटा देवी सध्याला महाराष्ट्रभर ही प्रख्यात आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभरातून भाविक या मोहटा देवीच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतात. आपण समोर आत्ता आतमध्ये आपण समोर जाऊन दर्शन घेतलेलं आहे. त्याचा तांदळा आपल्यासमोर या याच्यानंतर आपल्यासमोर तो येईल. अ, नक्कीच आपण या अ, स्थळाला येऊन या ठिकाणी भेट द्यावी. मी दशरथ खरात आज अ, या मोहटा देवीच्या अ, चरणी अ, महाराष्ट्र पर्यटन व संस्कृती या नावाने यूट्यूब चॅनल आपण अ, आज शुभारंभ करत आहोत आणि आपला सर्वांचा शुभ आशीर्वाद या यूट्यूब चॅनलला असावा यासाठी आपण आशीर्वाद रूपी सबस्क्राईब, शेअर करून द्यावा ही विनंती. हा पहिला व्हिडिओ या मोहटा देवीच्या चरणी अर्पण. धन्यवाद. हा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक, शेअर करावा ही विनंती. धन्यवाद. पुन्हा भेटूया.